आहे बरं, तुमचं व्हिडिओ करून घ्या.
आधी व्हिडिओ घ्या. समोर घ्या, समोर.
हां.
जय श्रीराम. मी राहुल चव्हाण. आपल्या नेकनूर इथून आपल्या गोरक्षक गोपाल भाऊ, किशोर भाऊ यांनी पाटणसिंग इथं टोलनाका इथं धडक कारवाई केलेली आहे. कमीत कमी 8 गाय वासर आहेत, काही म्हशी आहेत. तर हा फिरोदी त्यांना संभाजीनगरला घेऊन जात आहे, कारण कतलखान्यामध्ये, बरोबर आहे?
याच्या आधी ही कारवाई झालेली आहे.
याच्या आधी कारवाई झाली.
5 दिवस झाले, एक मिनिट, त्याच्या आधी 5 दिवस झाले ही कारवाई झाली होती. ही गाडीचा नंबर ही चकलांबा पोलीस स्टेशन, चकलांबा गावामध्ये 15 म्हशी आम्ही घेऊन गेलो होतो. पण याच्या आधी बांगर साहेबांनी ही कारवाई केली होती. बांगर साहेबांनी याला काहीतरी म्हणजे ती कायद्यात बसून सोडलं होतं आता बांगर साहेबांनी कायद्यात बसून, पण पुन्हा ही तीच गाडी का पुन्हा त्याच गोष्टीसाठी कत्तल खाण्यासाठी पुन्हा म्हशी 15 घेऊन चालले आहेत. कारण की RTO नियमानुसार ह्या गाडीमध्ये फक्त 6 म्हशी जमतात, तर यांनी RTOचा नियमही तोडलेला आहे.
येतोय.
RTOचा नियमही तोडलेला आहे यांनी. आणि यांचा मालक कोणतरी कुरेशी वगैरे कोणी आहे का
कुरेशी.
भैया, तुम्हारा मालक कौन है?
यांचा मालक?
नाम बताओ.
मालिक कौन है? नाम बोल.
और आपको किधर से किधर तक ले जाने का सफर का आपको पेमेंट दिया, वो भी बोलो ना.
हाँ, वो नाम बोल रहे. बोलो बोलो.
बोलो.
बोल बोल बोल.
आपको कुछ
नेकनूर से औरंगाबाद जाने का दिया है पैसे.
और काय के लिए ले जाने के लिए बोला आपको?
ये मालूम नहीं भैया, खाली औरंगाबाद.
नहीं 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 भैया, फिरोदी के लिए बोला ना आपको?
हाँ.
घसाई खाने को उसके लिए जो आपको फिरोदी दिया है ना, वो सच है ना?
हाँ. सच है.
तर माझ्या तमाम हिंदू बांधवांना हात जोडून नम्र विनंती आहे. सध्या बीजेपीची सरकार आहे महाराष्ट्रात. महाराष्ट्रात काय चालू आहे?
आणि गाईला
आपण वारंवार वारंवार म्हणत आहे की आपण हिंदू राष्ट्र आहे, महाराष्ट्र हा राज्य सरकार हा हिंदूच्या बाबतीत लढतोय, पण आज काय चालू आहे आमच्या बीड जिल्ह्यात? HP साहेब आणि गेवराई चॅम्बर आमचे बांगर आमचे मित्र आहेत, PI साहेब, तुम्ही लक्ष घाला आणि तुम्ही कारवाईला समोर येत नाही, कसं काय? कारण तुमच्या मागं कोणी आहेत का? पण आम्हाला पण ते कळावा, कारण आम्ही गोरक्षक 24 घंटे आम्ही रस्त्यावर फिरत आहे. कारण असले आम्ही फिरोधी जातीचे लोक आमच्या गाय कापतात. आज संभाजीनगरमध्ये कमीत कमी 8 ते 9 गाय वासरं आहेत, तरी आमचे गेवराईचे पोलीस निरीक्षक सगळे झोपलेले गेले आहेत का बाबा? हा राज्य बीजेपीचा आहे ना? बीजेपी ज्याला मानते ते हिंदू राष्ट्र आहे. आम्ही बीजेपीला ज्या कारणाने निवडून दिलं आहे ते म्हणजे आम्ही बीजेपी म्हणून बघत की आम्ही हिंदू धर्मासाठी बीजेपीला निवडून दिलेले आहे. तरी या महाराष्ट्रात गाय गाय हत्या थांबत नाही का? आपल्याला थांबवता येत नाही का? PI Bangar साहेब, आपण कुठं फोकस करताय? आपण इथं फोकस कराय.
एक मिनिट, इकडे चल. हा, चल, तो नाव सांग काय, इकडे चल. तो नाव सांग, नाव सांग.
आपका नाम बना.
नाम बोल.
नाम बता.
नाम बता, चल.
जो सच है वो बता. आपको किसने हाथ लगाया क्या?
जवळ घे. नाव सांग. नाव सांग.
नहीं नहीं किशोर, आपण पूर्ण गोष्ट साहेब.
हा, नाव नाव सांग.
आपको किसने हाथ लगाया क्या? ए भैया, ए, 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 मारू नको.
नाव सांग.
भैया, आपको ए भैया, ए, डराने की बात नहीं, सुनना.
हा, नाम चल.
डर मत. आपका नाम क्या है?
हाँ, आशिफ.
आसिफ.
ओके, इसको ज्यादा बोलना नहीं आता, उसकी वजह से मैं आपकी इसकी ट्रांसलेशन में बात करता.
का काय तो? हाँ? का काय तो? हाँ.
कहा के आप?
नेकनूर.
और आपको नेकनूर से संभाजीनगर ने किसको बोला था, किसी ने ले जाने को बोला था?
अलीम भाई.
आलिम भाई ने, ठीक है. कहीं को ले जाने के लिए बोला था? नहीं नहीं, सच बता ना भैया.
सच बता ना तब.
हम आपको परेशान नहीं करें ना भैया.
सच बता. सच बात, सच बता.
आप कहीं को ले जाने, कत्ल खाते में ले जाने के लिए बोला था, वैसा बोलो ना. बोलो बोलो.
खाने.
हाँ.
हा.
आपता भैया बरोबर है ना? जय श्रीराम. भैयानो, कबुली दिली या माणसाने.
आणि कबूल दिली, केस झाली पाहिजे.
हा, जय श्रीराम भाऊ.
कबुली दिली.
केस नाही झाली तर आम्ही
कॉल करतोय मी, ऐका ना.
ज्या दिवशी केस झाली केस.
रोड बसू. आता सांगितलेलं बरं आहे. हा, आम्ही टोल नाक्या रोड बसू.
14 म्हशी आहेत त्या
बघा.
टोल नाका आम्ही बंद करतो. हे लसी केस घेतली पाहिजे.
आपण
पोलीस अधिकारी कारवाईला येत नाही.
भैया, इधर आओ.
हा.
आपको फिरौती के लिए लेने बोला ना संभाजीनगर को?
हा.
हमने आपको मारा क्या?
हेच गाडी नंबर तोच, MH 12 KT 56, MH 12 HD KT
मार आपको हमने?
गोरक्ष ने आपको प्रॉब्लम तो नहीं दिया ना?
56. हा, MH 12 HD KT 56 हाच गाडीचा नंबर आहे पुन्हा.
प्यार से बताया ना आपको? पानी पिलाया कि नहीं पिलाया?
आणि तो कुणीही कारवाईला येत नाहीये सर.
सच में, ठीक है. और आपका यही बयान पुलिस स्टेशन में देना चाहिए आपको, ठीक है?
बरं, चालेल चालेल चालेल. हा, जय श्रीराम सर.
आपने आप तो बहुत समझदार दिख रहे मेरे को, बरोबर है?
हॅलो हॅलो. हा, नमस्कार सर, जय श्रीराम.
आप तो समझदार दिख रहे मेरे दोनों को.
तीच गाडी पकडली पुन्हा, तीच गाडी पकडली पुन्हा.
अभी हम आपको पुलिस स्टेशन में ले जाने के बाद में ये भी ये बयान देंगे ना आप?
त्याच गाडीमध्ये 14 म्हशी आहेत.
ठीक है, ओके.
ओके ना?
हो, 14 म्हशी आहेत आणि MH 12.
okay, जय श्रीराम भाई.